यांचे माझ्या मंडळाच्या वतीने लाख लाख आभार मानतोय, कारण माझ्यासारख्या एका छोट्या कलाकाराला या ठिकाणी भजन करण्याची, डबलबारी भजन करण्याची सुवर्ण संधी दिली, त्याबद्दल मनस्वी तुम्हा सर्वांचे आभार मानतोय. कारण भजनी क्षेत्रातील एक नामवंत भजनी बुवा म्हणून ज्यांची आज ओळख आहे, ज्यांनी अनेक वर्ष या भजनामध्ये भजन रसिकांची प्रामाणिकपणे भजन सेवा करतात, असे आमचे संतोष जोईल बुवा यांच्यासाठी पुनश्च एकदा टाळ्या झाल्या पाहिजेत. कारण आणि एवढ्या महान बुवांबरोबर आम्हाला डबलबारी करण्याची संधी मिळणं हे आमचं कुठेतरी भाग्य आहे आणि ते तुम्ही पूर्ण केलात. मला वाटतं गेल्या वर्षी बुवांबरोबर किर्लोसमध्ये बारीचो शेवट झालेलो आणि ह्या वर्षी सुरुवात बुवांबरोबर झाली. खरोखर माझं मी भाग्य समजतो. धन्यवाद बुवा, असा तुमचा प्रेम आमच्यावर राहा दे, हसा, असेच हसत राहा आयुष्यभर. धन्यवाद. या ठिकाणी उत्कृष्ट अशा प्रकारचा साऊंड आम्हाला उपलब्ध करून दिलाय आदरणीय साळकर साऊंड सर्व्हिस यांचे सुद्धा मी माझ्या मंडळाच्या वतीनं लाख लाख आभार मानतोय. कारण आम्ही छोटेसे भजनी कलाकार, परमेश्वराच्या रूपाने बसलेले तुम्ही सर्व मायबाप भजनी श्रोतेजन, आणि हा आमचा तोडका मोडका छोटासा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं ते काम करतात. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजेत. धन्यवाद. त्याचप्रमाणे या ठिकाणी अनेक माझ्यावरती प्रेम करणारे लोक उपस्थित आहेत, सर्वांचे आभार मानतो. त्यापैकी आमचे साळसकर बंधू दोघेही या ठिकाणी उपस्थित आहेत. मनापासून तुमचे आभार मानतो, कारण आशीर्वाद देण्यासाठी आम्हाला या ठिकाणी तुम्ही आलेले आहात. भजनाची सुरुवात मायबाप माझ्याकडे आहे आणि ज्या कामासाठी आपण आलेलो आहोत त्या परमेश्वराचं नामस्मरण करता करता तुम्हा सर्व मायबाप श्रोत्यांचं प्रबोधन आणि मनोरंजन व्हावं या उदात्त हेतूने ह्या डबलबारी भजनाचा सामना ठेवलाय. आणि सुरुवात माझ्याकडे असल्यामुळे परमेश्वराचं नामस्मरण करणं हे गरजेचं आहे. ज्या कामासाठी आपण आलेलो आहोत त्या काम पहिला महत्वाचा, नाही का? आणि 100% जोईल बुवा फुल मनोरंजन करणार सगळ्यांका त्यांचा हातखंडा आवाज काढण्याच्या बाबतीत म्हणा, वेगवेगळे पहाडी आवाज आहे बुवांचा सुंदर, आणि सध्या रोज कार्यक्रम आहेत त्यांचे. आणि खरोखर त्यांच्यासारख्या बुवांबरोबर मला बारी करण्याची संधी भेटली, पुनश्च त्यांचे आभार मानतोय आणि भजनाला सुरुवात करतोय. या ठिकाणी महिला वर्ग उपस्थित आहेत, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. धन्यवाद. भजनाला सुरुवात करूया, कारण करण्याची मायबाप मजा वेगळी आहे, नाही का? कारण मालवणी माणसाचा श्वास प्राण म्हणजे हे भजन आहे, नाही का? बरोबर ना मायबाप? हा, तुम्ही जरा पेटीत राहा बाहेर, त्याशिवाय तापाशी तापाशी डबलबारी भजन ऐकायला या पंचक्रोशीतील लोक येत आहेत, नाही का? एकदा जोरदार टाळ्या मायबाप श्रोत्यांसाठी झाल्या पाहिजेत. आणि अशी, कारण मालवणी माणूस जगातलो एकमेव माणूस असो तरी पडान मारात पण अडाण नाही मारणार, नाही का?
पडान मरात पण खंय अडाण नाही मारणार, कारण जे आमच्या मनात असतं तेच आमच्या ओठावर असतं, जे आमच्या मनात असतं तेच आमच्या ओठावर असतं. म्हणूनच मालवणी पोरांच्या छातीवरचं पहिलं बटन उघडं असतं, मालवणी पोरांच्या छातीवरचं पहिलं बटन उघडं असतं. बघा, हे मायबाप श्रोतेजन असेच आहेत, आवडला नाही तर सरळ उठान वाटेक लावणारे सुद्धा बुवा म्हणजे माझ्या मालवणचे प्रेक्षक आहेत, नाही का? एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. भजनाची सुरुवात करूया आणि हळूहळू मनोरंजन 100% होणार आहेत. जोडीला सुद्धा सुंदर बुवा आहेत, त्याच्यामुळे मनोरंजनाचो वाघ हा तो वाघ म्हणजे आता काय काय करीत तो बघा. आणि बाजूक बसलो आता महिलांका तुमका हसून हसून मारतो हा, काय खरा नाही. असू दे. हा हा.